दोन पिढ्या घरात मुलगी जन्मली नव्हती म्हणून नीतूचे लाड अति होत होते. अगदी आजी आजोबांपासून ते काका काकू, आत्या वगैरे सगळेच नीतूचे लाडकी होती. नील मोठा आणि नीतू लहान, मग दादाजवळ तर खूपच लाड होते. दोघंही शिक्षणात हुशार. पण नीतू मुलगी म्हणून घरात कसलाच आईला हातभार नव्हता तिचा. तिला निर्मलाबाई काही बोलणार तर सगळेच त्यांनाच बोलायचे. आपल्यात आहे तोपर्यंत तरी खाऊ दे आयतं, नंतर सासरी तर करावंच लागेल ना तिला. म्हणून नीतूला कोणी काम करून नव्हतं देत. आई म्हणून हे सगळं निर्मलाबाईंना काही पटत नसे, पण बोलता येत नव्हतं सगळ्यांसमोर. काळजी वाटायची त्यांना. सासरी कसं निभावणार देव जाणे. शिक्षण पूर्ण झालं तसं सगळ्यांनी नीतूसाठी स्थळं सुचवायला चालू केलं. योगायोगाने जवळचं स्थळ पसंत पडलं. सासरची लोकं पण सुशिक्षित होती. एकुलता एक मुलगा होता. सगळंच छान होतं. थाटामाटात लग्न पार पडलं. नीतू सासरी गेली. नव्याचे 9 दिवस संपले, पण नीतूचे काही नवीन दिवस संपत नव्हते. उशिरा उठायची, आरामात सासऱ्यांसमोर येऊन सोफ्यावर बसायची, चहा घ्यायची, मग आंघोळ करायची. स्वतःपुरतंच आवडेल तो नाश्ता बनवायची आणि तो एकटीच खायची. सासू समजदार होती. तिला वाटायचं नवीन आहे, वेळ लागणार नवीन घरी ॲडजस्ट व्हायला. सासूबाई लवकर उठून सासऱ्यांचा डबा, मुलाचा नाश्ता आणि डबा हेच सगळं करून द्यायचे आणि सगळं आवरायची. कधी कधी तर मॅडम नवरा गेला तरी झोपेतच असायच्या. तरी घरच्यांकडून आणि सासूकडून कसलीच तक्रार नव्हती. दोन्हीही वेळचे जेवण सासूबाई बनवायच्या. 3-4 महिने गेले असेच लग्नानंतर. त्या 2 वेळा नीतू माहेरी जाऊन आली. 4 महिन्यात पण तिच्यात काहीच फरक पडत नव्हता. हे बघून सासूबाई म्हणाल्या, नीतू मी पण थकली आहे गं, आता होत नाही. तू आता घरची आणि किचनची जबाबदारी घे. तसं मॅडमचा पहारा चढला. मी माझ्या घरी कधीच काम केलं नाही. तुम्हाला नाही जमत तर कामवाली ठेवा, मी नाही करणार जेवण वगैरे. आणि मग हे रोजचंच मॅडमचं चालू झालं. मग हळूहळू सासू सुनेत खटके उडू लागले. जरासं काही झालं की नीतू माहेरी येऊन लागली. पण लाडकी म्हणून तिला कोणीच दुखवत नसे.
आई सोडून निर्मलाबाईंना काही पटत नसे, पण नाईलाज. 6-7 महिने झाले. एक दिवस चक्कर येऊन पडली नीतू. सासू सासरे घाबरले. डॉक्टरांना घरी बोलवलं. डॉक्टरांनी चेक करून गुड न्यूज असल्याचं सांगितलं. तसं सगळे घरचे आनंदित झाले. मग काय, नीतूला सगळं बेडवरच द्यायची सासूबाई. पण कधी नीतूच्या तोंडातून सासूबद्दल आदराचे दोन शब्द निघत नव्हते. 7 महिने झाले. सासूबाईंनी डोहाळ जेवण थाटामाटात साजरी केलं. बाळंतपणासाठी नीतू माहेरी आली. नीलच्या पण लग्नाची चर्चा घरी सुरू झाली. नात्यातील मुलगी पाहिली, सुंदर सुशील होती. मुलीचे नाव रेवती होतं. साखरपुडा झाला. एक दिवस नीतूच्या पोटात दुखायला लागले. घाईमध्ये हॉस्पिटलला नेलं. थोड्याच वेळात डॉक्टरांनी येऊन सांगितलं, मुलगी झाली. आई आणि बाळ सुखरूप आहेत. सगळे आनंदी झाले. नीतूच्या सासरी कळवले. त्यांनाही खूप आनंद झाला. थोड्याच दिवसात डिस्चार्ज मिळाला आणि नीतू घरी आली आणि दोघांचे स्वागत झाले. सगळे चांगले झाले म्हणून दोन्ही घरचे आनंदी होते. आता नीलच्या लग्नाची तयारी चालू झाली. नीतूच्या सासरचे तिला घ्यायला आले होते. काही दिवसांनी नीलचं लग्न होतं. लग्नाला नीतू परत आली. लग्न पार पडलं. रेवतीचं पाऊल लक्ष्मीच्या रूपात घरात पडलं. रेवती आल्यापासून निर्मलाबाई रिटायर्ड झाल्या होत्या. सगळं कसं निवांत असायचं. सुनेचं तसे गुण भेटली होती. नीतू दर आठवड्या दिवसांनी आईकडे यायची. निर्मलाबाईंना हे आवडत नसे. त्या नेहमी म्हणायच्या, सारखं माहेरी येणं बरं दिसतं का, तूच सांग नीता. असं बोलणे पण ते नीताला काही आवडलं नाही. तिला राग आला. तरी निर्मलाबाई तिला बोलत होत्या की घरची कामं करत जा, सासू सासऱ्यांची सेवा करत जा. पण नीतूवर याचा काहीच परिणाम होत नसायचा. हळूहळू रेवतीला पण समजलं की नीतू सासरी काही करत नाही. रोज रोज भांडणं असायची. नवऱ्याला नीतू म्हणायची, आपण वेगळे राहू. पण त्याला पटत नसे. निर्मलाबाईंना त्याचं टेन्शन येई. मुलीने सासू सासऱ्यांची सेवा करावी असं वाटायचं, पण नीतू काही ऐकत नसे. निर्मलाबाईंचं टेन्शन बघून एक दिवस रेवतीने उगाच भांडणं चालू केली.
कुणाला काहीच कळेना. रेवती असं का करते काहीच समजेना. मग रेवती रोज कारण काढून निर्मलाबाईंसोबत भांडणं करू लागली. एक दिवस तर कहरच केला. नीलला रेवती म्हणाली, तुझ्या आईबाबांना वृद्धाश्रमात सोडून ये. आईवडिलांना तर काय करावे सुचेना. दुसऱ्या दिवशी रेवतीने नीतूला कॉल करून सांगितले, तुम्ही येऊन तुमच्या आईवडिलांना भेटून जा, त्यांना आज आश्रमात सोडणार आहेत. नीतूचा पहारा चढला. तावातावात माहेरी आली. सोबत बाळ आणि नवरा पण होता. रेवतीला जाब विचारू लागली, तू कोण आईबाबांना आश्रमात पाठवणारी? आणि काय रे दादा, काल परवा आलेल्या बायकोच्या तालावर नाचतोस? जन्मदात्यांना आईवडिलांना तू आश्रमात सोडायला निघालास? तुला थोडं पण काही वाटत नाही का? अरे ती आत्ता आली, पण तुला तर माहिती आहे ना आईबाबांनी किती कष्ट घेतलेत ते तुझ्या शिक्षणासाठी, नोकरीसाठी. कसा विसरू शकतोस तू? पण नील खाली मान घालून उभा होता. अरे दादा बोल काहीतरी, बायकोचं ऐकून तुलाही वेड लागलाय का? तेवढ्यात रेवती म्हणाली, झाली ना आता तुमची भेट, आई बाबा गाडीत बसा, तुम्हाला नील सोडवायला येत आहेत आश्रमात. पुरेसे पैसे ठेवलेत तुमच्या बॅगेमध्ये, लागलेच तर फोन करा, परत येण्याच्या भानगडीत पडू नका, उगाच आम्हाला त्रास नको. हा ऐकून मात्र नीतूचा स्वतःवरचा ताबा सुटला. तिने रेवतीवर हात उगारला. तसेच रेवतीने क्षणात तिचा हात रोखून उत्तर दिलं, काय हो वंस, तुम्ही मला ज्ञान शिकवता आणि स्वतःचं काय? तुमचा नवरा आश्रमातून आणलेला नाही ना? त्यांना आहेत की जन्मदाते आईवडील. मग तुम्ही त्यांचं बघा आणि मग माझ्यावर आरोप लावा. नीतूने हात खाली घेतला. बाळाला घेऊन नवरा उभा होता. त्याच्याकडे पाहिले. त्याने हिची नजर चुकवण्यासाठी खाली पाहिले आणि नीतूचे डोळे उघडले. आपल्या प्रेमासाठी घरातील सासू सासरे किती करतात आणि माझं ऐकून नवऱ्याने सासू सासऱ्यांना घराबाहेर काढत होते आणि तिचीच तिला लाज वाटू लागली. माहेरचा विषय तिथेच सोडून नवऱ्याला घेऊन घरी आली आणि सासू सासऱ्यांचे पाय धरले, चुकीची क्षमा मागितली. तेवढ्यात इकडे रेवती आईबाबांच्या बॅगा घेऊन घरात गेली. तरी सुद्धा कुणालाच काही समजत नव्हते. रेवतीने सगळ्यांची माफी मागितली.
हे सगळं नाटक होतं नीतू वंशांना जागं करण्यासाठी, कारण सासू सासऱ्यांची सेवा हा सगळ्यात अनमोल आशीर्वाद असतो हे त्यांना समजत नव्हतं, म्हणून मला असं करावं लागलं. निर्मलाबाईंनी देवाकडे बघून हात जोडले आणि त्यांचे डोळे आनंदाश्रूने भरले होते. कशी वाटली आजची कथा हे नक्की सांगा आणि ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. कमेंट करा.